Hello friends, welcome to my channel. Friends, आज आपण ट्रेंडमध्ये असलेले कपल सिल्वर ब्रेसलेटचे कलेक्शन पाहणार आहोत. फ्रेंड्स, मार्केटमध्ये सोन्याचे, oxidise, rose gold, one gram सोन्याचे असे अनेक प्रकारचे ब्रेसलेट आपण पाहतो. पण सध्या सोन्याचे रेट एवढे हाय आहेत, त्यामुळे सोनं घेणे शक्य होत नाही. पण त्यातच आपण चांदी नक्कीच घेऊ शकतो. तसेच चांदीचे शरीरासाठी अनेक फायदे आहेत, त्यामुळे जमेल त्या टाईपमध्ये आपण चांदी वेअर करायला हवी. म्हणूनच आज आपण युनिक असे चांदीचे कपल ब्रेसलेट कलेक्शन पाहत आहोत. असे चांदीचे ब्रेसलेट दोघांच्याही हाताची शोभा वाढवतात. असे ब्रेसलेट तुम्ही ॲनिव्हर्सरीला एकमेकांना गिफ्ट करू शकता. ह्यात तुम्ही हव्या तशा डिझाईन ज्वेलर्सकडून कस्टमाइज करू शकता. आजकाल सगळे ज्वेलर्स कस्टमरला हवी तशी डिझाईन कस्टमाइज करून द्यायला तयार असतात. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीने जाड किंवा पातळ हवे त्या वेटमध्ये ब्रेसलेट घेऊ शकता. तसंच आपल्या तब्येतीनुसार आपण जाड किंवा पातळ म्हणजेच हाताला शोभेल असं ब्रेसलेट निवडलं तर ते नेहमीच आकर्षक दिसतं. असे ब्रेसलेट तुम्ही डेली यूज करू शकता. ज्या लेडीज ऑफिसला जातात त्यांच्यासाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे. असे युनिक डिझाईन सगळ्यांचं लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यात असे कलर स्टोन असलेले ब्रेसलेट खूपच रॉयल आणि रिच लुक देतात. आजकाल नजर कवच घालण्याचा तर खूपच क्रेज आहे, मग त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे ब्रेसलेट वेअर करू शकता. एकदम साधं सिंपल पण रिच लुक देणारे कपल ब्रेसलेट. तुम्ही असे ब्रेसलेट जवळच्या व्यक्तींना लग्नामध्ये किंवा ॲनिव्हर्सरीला गिफ्ट देऊ शकता. असे ब्रेसलेट कोणत्याही प्रकारच्या ड्रेसवर वेअर केले तरी ते छान आणि सुंदरच दिसतात.